प्रहार कार्यकर्त्यांनी आक्रमक रणशिंग फुंकले. तेल्हारा येथे चक्काजाम आंदोलन. शेतकरी, दिव्यांग, कामगारांच्या हक्कासाठी घोडगाव चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन. संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या आदेशानुसार चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज तेल्हारा तालुक्यातील घोडगाव चौफुली येथे शेतकरी, दिव्यांग, शेतमजूर आणि कामगार बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केले. ही आंदोलनाची हाक स्वतः प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक वंदनीय बच्चूभाऊ कडू यांनी दिली होती. मागील काही महिन्यात त्यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन, सातबारा कोरा यासाठी पदयात्रा आणि दिव्यांगांच्या पगारवाढीसाठी अनेक आंदोलने करून शासनाला सतत जागे करण्याचा प्रयत्न केला. त्यावर अद्याप शासन अंमलबजावणी करत नसल्याने प्रहारचे आंदोलन उग्र रूप धारण करत आहे. या आंदोलनाचे नेतृत्व ज्ञानेश्वर आखरे तालुकाध्यक्ष, संदीप ताथोड अपंग प्रहार जिल्हा कार्याध्यक्ष, संध्या ताथोड महिला जिल्हाध्यक्ष, भैया देशमुख युवक अध्यक्ष, विकी मल शहराध्यक्ष यांनी केले. तसेच प्रहारचे युवक उपजिल्हा प्रमुख सूरज भैया खारोडे, उमेश कोरडे, शिवाजी जोत, संतोष गिरे, प्रहार अपंग संघटनेचे प्रमोद तायडे, गौरव अरबट, शंकर कडू, हर्षल गावंडे, मोहन वर्णकर, ज्योती गाडेकर महिला तालुकाध्यक्ष आणि शेकडो प्रहार कार्यकर्ते व दिव्यांग शेतकरी उपस्थित होते. या आंदोलनाला जिल्हा प्रमुख कुलदीप पाटील वसू व महासचिव राजेश खारोडे यांचे मार्गदर्शन लाभले. तेल्हारा पोलीस प्रशासनाने शांततेत आंदोलन पार पाडण्यासाठी सहकार्य केले. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
महाराष्ट्राची दैनंदिन शेतकरी, शेतमजूर, अपंगांची, कामगारांची अवस्था पाहता त्यांना न्याय मिळावा म्हणून या महाराष्ट्राचा शेतकऱ्याचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या रायगडावर बच्चूभाऊंनी पहिले आंदोलन केलं. ठिय्या आंदोलन. ठिय्या आंदोलन केल्यावर सरकारला जाग आला नाही. नंतर त्यांनी मंत्र्यांच्या घरावर टेंबे नेले, ते केलं नाही, ते करूनही त्यांना फायदा भेटला नाही. त्याच्यानंतर त्यांनी रक्त दिलं. आम्ही तुम्हाला रक्त देऊन जर तुम्ही न्याय भेटत नाही. त्याच्यानंतर बच्चूभाऊंनी कृषी मंत्री पंजाबराव देशमुख ते करपे या महाराष्ट्रातला एकमेव शेतकरी ज्यांना पहिली आत्महत्येची नोंद आहे त्याच्या घरापर्यंत पदयात्रा काढली. एवढं करून जर सरकार जागी होत नाही तर आम्हाला चक्का जामशिवाय पर्याय नाही, कारण हा देश लोकशाही प्रधान आहे. हा लोकशाही प्रधानमध्ये जर आम्ही रस्ता रोको करत असेल तर हा गुन्हा नाही. हा भगतसिंहाचा देश आहे, हा छत्रपती शिवरायांचा देश आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे, हा महात्मा फुलेंचा देश आहे आणि लोकशाही इथं रुजलेली आहे. लोकशाहीत न्याय मागण्यासाठी आम्ही रास्ता रोको आंदोलन इथं करत आहोत. रास्ता रोको आंदोलन करून जर आम्हाला पुन्हा शेतकऱ्याला न्याय मिळत नसेल, अपंगांना, दिव्यांगांना न्याय मिळत नसेल, विद्यार्थ्यांना न्याय मिळत नसेल तर या सरकारचं करायचं काय? पुढची स्टेप आमचे वंदनीय बच्चू भाऊ निश्चित आखतील आणि पुन्हा तीव्र आंदोलन या महाराष्ट्रामध्ये केल्याशिवाय राहणार नाही. मी आपणास गवाही देतो, या अकोला जिल्ह्याचा महासचिव राजेश पाटील खारोडे पुन्हा शेतकरी, अपंग, दिव्यांगांसाठी रस्त्यावर उतरेल एवढी तुम्हाला गवाही देतो. वंदनीय बच्चूभाऊचे हात मजबूत करण्यासाठी या महाराष्ट्रभर शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांग हे जागोजागी रस्ता रोको आंदोलन करत आहेत. निश्चितच याची दखल शासनाने घ्यावी एवढी मला विनंती.